नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराय, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपले यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो लक्ष द्या, आजचा पुन्हा एक खतरनाक व्हिडिओ मी घेऊन येत आहे. सध्या भारतामध्ये जम्मू काश्मीरमध्ये जो पहलगामले हल्ला झाला आणि निर्दोष निष्पाप लोकांचा जीव घेतला, याले जबाबदार कोण म्हणून एक मागं आत्ताच काल मी एक व्हिडिओ घेतला, आज पुन्हा एक व्हिडिओ घेऊन आलो. म्हणजे अक्षरशः या देशात त्या पहलगामले आतंकवादी हल्ल्यात जे लोक शहीद झाले, ज्या निष्पाप लोकांचा जीव गेला, ठीक आहे, त्याच्या मृतदेहाची आगही शांत नाही झाली, तर आमच्या देशाचा पंतप्रधान बिहारले इलेक्शन आहे तर त्या इलेक्शन कॅम्पेनिंगले गेले, सौदी अरेबियाहून आले, बयास एक दिवस मीटिंग घेतली, निर्णय जाहीर केले. जर मायासारखा पंतप्रधान असता भाऊ तर गेला नसता. मी कालच्याच व्हिडिओत तुम्हाला सांगितलं का पुलवामाले जेव्हा हल्ला झाला तर ह्या ठीक आहे ह्या उत्तराखंडच्या ठीक आहे जिम कार्पेट अभयारण्यात त्या शेरगिल सोबत का बेअरगिल सोबत शूटिंग करत होता. सव्वा तीन वाजता हल्ला होऊन ह्या सोबती शूटिंग टाकून आला नाही. ह्या ठीक आहे साडेपाच सहा साडे साडेसहा वाजता पत्रकार परिषद घेतली. आज पुन्हा त्यानं आपली अवकात दाखवली आणि ठीक आहे चांगले हसू हसू म्हणजे या देशात वातावरण कसं आहे हे तर पंतप्रधानानं बिहारच्या नितीश कुमारनं बोलावलं म्हणून जायचं नाही. बिहारले आता इलेक्शन आहे आणि त्या इलेक्शनच्या अगोदर बरोबर पहलगामले जम्मू काश्मीरमध्ये हल्ला होते. हल्ला होऊन एक दिवस होत नाही. ठीक आहे, हे इंडियन नेव्हीचे पहलगामले लग्न झालं, सहा दिवस सात दिवस लग्नाला नव्हते झाले, हनीमून साजरं करायला गेले तर त्या आतंकवाद्यानं यायले नाव विचारून मारलं. यायच्या बहिणीनं आरोप केला का तिथं जर इंडियन आर्मी अडीच तास आली नाही, दीड तास माया भाऊ जिवंत होता, जर आले असते तर माया भावाचा जीव वाचला असता. ह्या घोडेस्वार पोरगा ज्याचा घोडा होता पर्यटकाले फिरवणारा, याचाही आतंकवाद्यानं जीव घेतला. कारण ह्या ज्या जो आतंकवादी ठीक आहे नाव विचारून मारत होता तर त्याले म्हणे का हे निष्पाप यायले मारू नको, त्याची बंदूक हिसकाले गेला तर याले मारलं. ठीक आहे, याच्याही अग्नीची ठीक आहे मृतदेह ठीक आहे म्हणजे याची म्हणजे याच्या घरचा आतंक ठीक आहे याच्या घरचा मातंग संपला नाही तर आमच्या देशाचे पंतप्रधान हे बिहारले मधुबनीले प्रचार करायला जाते विधानसभेचा. याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट या देशासाठी का असावी भाऊ? आणि तुम्ही मले म्हणता मग का तुम्ही मोदीवर बोलता सर, मोदीवर बोलता सर, ठीक आहे, अबे बोलन नाही का बे? इथं लोकांच्या घरच्या मृतदेहाच्या आगी शांत व्हायच्या आहे आणि आमच्या देशाचा पंतप्रधान इलेक्शन कॅम्पेनिंगले चालला. अरे आणि त्या इलेक्शन कॅम्पेनिंगमध्ये जाऊन सांगते का देशाचा पंतप्रधान? तर देशाचा पंतप्रधान सांगते का एका एकाले सोडणार नाही. अरे भाऊ, काही गुप्त गोष्टी गुप्त ठेवायच्या असते, सार्वजनिक करायच्या नसते. इंदिरा गांधीनं पाकिस्तानवर हमला केला तर पाकिस्तानवर हमला केला तर एका कुऱ्हाडीच्या घावात पाकिस्तानचे दोन तुकडे केले आणि पाकिस्तान अलग केला. आणि हे लक्षात ठेवा, पाकिस्तान दोन तुकड्यात होता, आताचा पाकिस्तान आणि आताचा बांगलादेश. इकडं हमला करायचा होता, इकडं सैनिक वाढवलं, आपल्या इकडल्या बॉर्डरवरचं सैनिक कमी केलं. ठीक आहे, आपल्या इकडल्या बॉर्डरवरचं सैनिक कमी केलं म्हणलं तर इंदिरा गांधीला भीती वाटली का आपण जाव बांगलादेश निर्माण कराले आणि यायनं आपला राजस्थान अर्धा घेऊन नाही घ्यावं, म्हणून इंदिरा गांधीनं तिन्ही लष्कर दलाच्या प्रमुखाले बोलावलं. ठीक आहे, गुप्त मीटिंग घेतली आणि डायरेक्ट ए भाऊ डायरेक्ट हमला केला चार डिसेंबरच्या रात्री. ठीक आहे, मुंबईवरून लढाऊ जहाज घेऊन एक जहाज निघालं, रात्री दहाले निघालं, सकाळी साडेतीनले कराचीपासून चारशे किलोमीटरवर थांबते आणि डायरेक्ट भारताचे विमान उडते आणि दान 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 कराचीवर हमला करते. कराचीले नाविक तय होतं पाकिस्तानचं, लढाऊ विमान उडून टाकते, जहाज उडवते आणि रपकन जहाज आपल्या जहाजावर येते आणि सकाळी पायट पायट सहा वाजेपर्यंत ठीक आहे मुंबईच्या नाविक तळ्यावर आपलं जहाज विमान घेऊन सुखरूप वापस येते. आणि पुन्हा म्हणते इंदिरा गांधी आम्ही नाही मारलं. ठीक आहे, याले स्ट्रॅटर्जी म्हणते. ठीक आहे, असं लोकायले सांगून ठीक आहे आम्ही खोदू खोदू मारू, ठीक आहे घरात घुसून मारू, हे असं सांगत नसते. ठीक आहे, करायचं आहे तर गुपचाप जाऊन करून वापस या लागते. काही गोष्टी गुप्त ठेवा लागते. ठीक आहे, चार चौघात आणि सभेत सांगत नसते. हे देशाच्या पंतप्रधानाले कोण सांगन? इंदिरा गांधीनं एका पाकिस्तानचे दोन तुकडे केले तर भाषणात नाही सांगितलं लोकायले सांगू सांगू का म्या हे केलं, मी अमकं करणार आहे. या काही गोष्टी गुप्त ठेवा लागते आणि त्या गुप्त ठेवलेल्याच बऱ्या. ठीक आहे, आम्ही का करणार आहे? उद्या पाकिस्तानवर हमला करणार आहे का? आमचा पाकव्याप्त काश्मीर घेणार आहे का? हे भाषणात सांगायचे विषय होय का? का आम्ही पृथ्वीच्या कोण्या कोणत्यात हे आतंकवादी असन तर त्याला आम्ही तिथं जाऊन मारू? ठीक आहे, अरे मारा, हे सभेत सांगण्याचे विषय नाही असं मले वाटते बा. तुम्हाला का वाटते तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आणि हे ठीक आहे, मले सगळ्यात लाजीरवाणी परिस्थिती हे वाटली का हे आता तुम्ही पहा. ठीक आहे, ए भाऊ तुम्ही हे पहा. ठीक आहे का हे जे बापूसाहेब आहे हे बापूसाहेब पहा. ठीक आहे, नरेंद्र मोदी इथं देशात वातावरण तुम्हाला वाटते का देशात हल्ला झाला आतंकवादी आणि देशाचा पंतप्रधान मस्त असा हाशी मजाकीत नितीश गडकरी सोबत, ठीक आहे नितीश कुमार सोबत मस्त, ठीक आहे हाशी खेळत मध्ये मजाकमध्ये मस्त त्याची म मौज मस्ती चालू आहे. सभेतला फोटो आहे ह्या आजच्या. ठीक आहे, मधुबनीले सभा झाली, अठ्ठावीस लोक ठीक आहे पेहलगामले मारले आणि बापूसाहेब मस्त ठीक आहे चुनाव रॅलीमध्ये मोदी मस्त भाषणं देऊन राहिला. आता देशाच्या जनतेनं याच्यापेक्षा अजून का सबक घ्यावं?
म्हणून मोदीले लोक बोलते, मायासारखा तर बोलते भाऊ. ठीक आहे, जर असं करत असन देशाचा पंतप्रधान तर आता का कमीत कमी आठ दिवस तर वाट पाय. ठीक आहे, आठ दिवस नाही गेला, ठीक आहे, तर काही खूप बरं वाईट होणार नाही बिहारमध्ये. बिहारच्या लोकांनी का ठरवलं ते ठरवलं असं. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला, ठीक आहे, ए त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे, हे जे हिंदू मुसलमान करून राहिले तर बंद्या जम्मू काश्मीरच्या लोकांना आंदोलन चालू केलं, आम्ही पर्यटकांच्या बाजूनं आहे, हिंदुस्थान हमारा आहे. ठीक आहे, आम ए लक्षात ठेवा भाऊ, त्यानं तिथं धर्म विचारला, धर्म विचारणारे आतंकवादी, धर्म विचारणारे आतंकवादी आणि देशाच्या आत जात विचारणारे सुद्धा आतंकवादी. आणि जात कोण विचारते हे तुम्ही लक्षात घ्या. का म्हटलं, तिथं धर्म विचारणारा आतंकवादी आणि या देशाच्या आतमध्ये जात विचारणारा आतंकवादी. मग जात कोण व्यवस्था निर्माण केली हे तुमचं तुम्ही ठरवा. ठीक आहे, नजाकत अली नावाचा ह्या पोरगा आहे आणि ह्या बी जे पीचा एक आमदार आहे, ठीक आहे, किंवा पदाधिकारी आहे, याचा आणि याच्या फॅमिलीचा जीव एका मुसलमानानं वा वाचवला. तो तिथू तो सांगून राहिला, ठीक आहे, याचा ऑडिओ व्हिडिओ आहे, त्यानं सांगितलं का नजाकत अलीनं आमच्या अकरा लोकांचे जीव वाचवले, त्यानं आम्हाले सुखरूप स्थळी नेलं. त्याच्यानंतर ह्या सजाद अहमद भट, ठीक आहे, ह्या पुरानं दहा बारा लोकांनी आपल्या खांद्यावर स्वतःचा जीव धोक्यात टाकून, ठीक आहे, धोक्यात टाकून याचा जीव वाचवला. मग यानं जीव वाचवताना त्या लोकांले धर्म विचारला का, का तू हिंदू आहे तुला नाही नेत, माया मुसलमान असून त्यालेच नेईन, ठीक आहे, तू ख्रिश्चन होय तुला नाही नेत, असं म्हणलं का? अरे तो सजाद अहमद भट ह्या मुसलमान होय पोरगा. ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे त्याच्यानंतर ठीक आहे हा मोहम्मद हुसेन यानं पर्यटकाचा जीव वाचला पाहिजे म्हणून बंदूक हिसकून घ्यायचा प्रयत्न केला, त्या आतंकवाद्याने याले मारला. कोण होय या? मुसलमान होय. ठीक आहे, आणि जे घोड्यावर बसून होते ते लोक हिंदू होते, त्याचा जीव वाचवासाठी स्वतःचा जीव दिला. ठीक आहे, त्याच्यामुळे या देशातल्या लोकांनी सलोख्याचं वातावरण जे बिघडलं आहे ते पुन्हा बिघडू देऊ नका. त्याले हिंदू मुसलमान, जम्मू काश्मीर जम्मू काश्मीर हे मोठं दुकान आहे या राजकीय लोकांसाठी आणि पाकिस्तानावाल्यासाठी बी मोठं राजकीय लोकांचं, या देशातल्या राजकीय लोकांचं आणि त्याच्यानंतर पाकिस्तानमध्ये असणाऱ्या लोकांसाठी जम्मू काश्मीर हे मोठं, ठीक आहे, दुकान आहे. आणि त्या दुकानात, ठीक आहे, जम्मू काश्मीरचा प्रश्न सुटावा याच्यावर चर्चा होत नाही, त्याचे दुकानदारी बंद होईल. आणि युनो बिनो आपला प्रश्न सोडवणार नाही, कारण युनोनं प्रश्न सोडवला तर अमेरिका रशियासारख्या देशाचे वेपन्स खपन कसे भाऊ? त्याच्यामुळे त्यालाही वाटत नाही का आपला प्रश्न सुटला पाहिजे. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या, का इथं या देशाच्या, ठीक आहे, लोक जे मेले त्याच्या चित्याच्या अग्नी शांत व्हायच्या अगोदर आमच्या देशाचा पंतप्रधान मधुबनीले प्रचाराले जाते, याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कोणती नाही. म्हणून माय एवढंच सांगणं आहे का आता आमच्या पंतप्रधानापासून आम्ही का शिकावं? हां, ठीक आहे, का शिकावं? तर आमच्यापाशी शिकण्यासारखं आणि सांगण्यासारखं काही नाही. हल्ला झाला, तुम्ही प्रचार करा, ठीक आहे. आम्ही पागल आहे का आम्ही लोक हिंदू मुसलमान भांडत राहतो, झगडत राहतो? तुम्ही तुमच्या पदावर कायम राहिले पाहिजे, ठीक आहे, याच्यासाठी तुमचे प्रयत्न चालू आहे. लोक मेले का आणि वाचले का, दंगलीत मरो का का तिकडं, ठीक आहे, प्रयागराजच्या तिकडं प्रयागराजच्या दंगलीत मरा का प्रयागराजच्या कुंभमेळ्यात मरा का पेहलगामले मरा का अमरनाथच्या यात्रेत मरा, ठीक आहे, तुमच्याशी कवडीसही सरकारले लेणं देणं नाही. आणि हे सगळे हल्ले पुन्हा सांगतो, हे सर्व हल्ले बी जे पीच्याच काळात जास्त काऊन होते. पेहलगाम हल्ला, ठीक आहे, ह्या झाला. त्याच्यानंतर अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते तेव्हा विमान हायजॅक झालं आणि विमान, ठीक आहे, I C eight one four hijack करून कंदाहारले नेलं. ते काबूलले उतरणार होतं, तिथं उतरू नाही दिलं, कंदाहारले नेलं, ठीक आहे. ते सोडवण्यासाठी, ते हायजॅक केलेलं विमान सोडवण्यासाठी आपल्याला आतंकवादी सोडा लागले. त्याच्यानंतर अक्षरधाम हमला, अक्षरधाम मंदिरावर हल्ला बी जे पीच्याच काळात झाला. या देशाच्या पार्लमेंटवर हल्ला झाला, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते. त्याच्यानंतर अमरनाथ श्रद्धाळूले मारलं आता, ठीक आहे, आता त्याच्यानंतर म्हणजे दोन वर्षाच्या अगोदर. त्याच्यानंतर अमरनाथच्या यात्रेकरूवर, हे म्हणते ना देश सुरक्षित हात में है, तुम्हाला लिस्ट दाखवून राहिलो. त्याच दिवशी त्याच वेळी पहलगामापासून पेह पहलगामपासून चाळीस किलोमीटर अंतरावर, ठीक आहे, सतरा मजदुरायले मारलं रे, जे यू पी बिहारमधून तिथं काम करायला गेले होते. त्याच्यानंतर पुलवामा हमला, ठीक आहे, चौवेचाळीस जवान भारताचे शहीद झाले. पण ते I D x कुठून आलं, ते गा ज्या गाडीत I D x होतं ते गाडी कोणाची होय, कुठून आली, का आहे, काही अतापता नाही. उरी हमला, हे सगळे बी जे पीच्या काळात झालेले हमले आहे. आणि बी जे पी म्हणते देश सुरक्षित हातों में है. हमला काँग्रेसच्या काळात झाले, हमला बी जे पीच्या काळात, पण यायच्या काळात देशाच्या संसदेवर बी हमला झाला, ठीक आहे. त्याच्यानंतर यायच्या काळात मोठं विमान हायजॅक करते आणि मोठाले दोन आतंकवादी अटल बिहारी वाजपेयी सरकारले सोडून द्या लागते, ठीक आहे. त्याच्यासाठी जम्मू काश्मीरच्या, ठीक आहे, एक नेता होता, त्या नेत्याची पोरगी त्या विमानात काहीतरी होती, ठीक आहे. तर त्याची स्टोरी मी रिसर्च करून मी तुम्हाला हे जे कंधार हायजॅक प्रकरण आहे विमानाचं ते डिटेल घेऊन येईन, ठीक आहे. मी वाचलो होतं एका पुस्तकात, ते स्टोरी घेऊन तुम्हाला पुढच्या व्हिडिओत येईन. पण हे सगळे हल्ले बी जे पीच्या काळात झाले आणि हे म्हणते देश सुरक्षित हातों में आहे. देशाच्या संसदेवर हल्ला झाला, काहीमा फासण्यासारखी गोष्ट आहे का देशाच्या संसदेवर आतंकवादी हल्ला करते, ठीक आहे. आणि याच्यासारखी अजून लाजीरवाणी परिस्थिती का व्हावी? बाकी देशात अनेक ठिकाणी मुंबई बॉम्बब्लास्ट झाले, सिरियल बॉम्बब्लास्ट झाले, अनेक वेळा या देशावर आतंकी हमले झाले. आतंकी हमले होऊ नये याच्यासाठी काय करता येईल याच्यासाठी सरकारनं प्रयत्न करावे, कारण या हल्ल्यात ज्या लोकांचा काही दोष नसतो अशा निष्पाप लोकांचा जीव जाते. म्हणून माय म्हणणं आहे का या देशात असे हल्ले पुन्हा होऊ नये, या देशातल्या लोकांना सुरक्षित वाटायला पाहिजे. ठीक आहे, जसं तुम्ही तुम्ही सुरक्षित राहिले पाहिजे म्हणून तुम्ही ब्लॅक कॅट कमांडो घेऊन फिरता, तीनशे कोटीच्या बुलेट प्रूफ गाडीत फिरता, पंधराशे कोटीच्या विमानात फिरता, तसं आमच्या लोकायले ठीक आहे अशी सेक्युरिटी द्या का आम्हाला सुरक्षित वाटलं पाहिजे ना आमच्या देशात. बस एवढीच विनंती मी सरकारले करतो आणि थांबतो. बाकी तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, पंतप्रधानानं अशा वेळेस मधुबनीले बिहारमध्ये विधानसभेच्या प्रचारसभेले जाणं योग्य होतं का अयोग्य? ठीक आहे, तर ती प्रचारसभाच होती, तिथं डेव्हलपमेंटसाठी पैसे द्यासाठी घोषणा करायला मोदी साहेब गेले होते. म्हणजे इनडायरेक्टली आता ठीक आहे दोन महिन्यात इलेक्शन आहे, तर तिथं आता इलेक्शनच्या अगोदर ठीक आहे तिथं आम्ही तुम्हाला एवढा फंड देऊ हे सांगासाठी गेले. तर तुम्हीच पहा आणि तुम्हीच ठरवा आणि कमेंट्समध्ये थांबा सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.